ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
टक्केवारी घेण्यामध्ये किंवा टक्केवारी वसूल करण्यामध्ये व्यस्त आहे. दादा, स्पष्ट बोलतोय मी, फार गंभीर आहे.
ज्याचा ज्याचा पुरावा ज्याचा ज्याचा पुरावा सापडेल तो जेलमध्ये जाईल. पाऊस नेहमीपेक्षा थोडा जास्त आहे आणि आपले सगळेच रस्ते, इमारती, गटर्स एका विशिष्ट पावसाला, धरणं, नद्या एका विशिष्ट पावसाला आहे. बरोबर दोन सहयोगी पक्ष पण आहेत, त्यामुळे थोडी तारेवरची कसरत आहे. पण आमचे प्रमुख नेते सर, तुम्ही मला झाडावर चढवू नका. <laughs> आताचे पालकमंत्री जयकुमार गोरे सुद्धा तितकेच कर्तव्यदक्ष आहेत. यावेळेला पाऊस नेहमीपेक्षा थोडा जास्त आहे आणि आपले सगळेच रस्ते, इमारती, गटर्स एका विशिष्ट पावसाला, धरणं, नद्या एका विशिष्ट पावसाला तयार असतात. त्याच्यापेक्षा जास्त पाऊस मुंबई घ्या, मुंबईत जर चारही महिने सम पाऊस पडला तर मुंबई कधी पाण्याखाली जाणार नाही. पण एक दिवशी दबा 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 पडतो. त्याच वेळेला समजा भरती असली तर समुद्रातलं पाणी गटरने उलटं येतं, अदरवाईज समुद्राकडे जातं तर ते उलटं येतं. असे आपणही समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे मला माहिती नसताना मी काही बोलणं बरोबर नाही. पण इथले कलेक्टर अतिशय एफिशियंट आहेत, इथले पालकमंत्री एफिशियंट आहेत, इथले महानगरपालिकेचे कमिशनर एफिशियंट आहेत. आता तुमची थेट पाईपलाईन पण बऱ्यापैकी पूर्ण होत आहे. चला,
दादा दादा असं आहे की बाबा कार्यकर्त्यांना निवडून येणं आता सहज शक्य झालंय, पण तिकीट मिळवणं खूप मोठं अवघड आणि शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत. यासाठी कार्यकर्त्यांना काय सल्ला द्याल?
ही पार्टी एकावन्न पासून निवडणुका लढवते. ज्या वेळेला जिंकण्याची लांब लांबपर्यंत शक्यता होती त्यावेळेला पण लई इच्छुक असायचे, पण त्याही वेळेला मार्ग काढायची. त्यावेळची वामनराव परब वगैरे मंडळी, हशूजी अडवाणी वगैरे, प्रमोदजी वगैरे. आता थोडं जास्त कॉम्पिटिशन आहे, बरोबर दोन सहयोगी पक्ष पण आहेत, त्यामुळे थोडी तारेवरची कसरत आहे. पण आमची प्रमुख नेते मंडळी करतील ते काय
दादा, शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी आज पत्रकार परिषद घेत
युती
मनोहर.
मनोहर धोंडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली, ते आपणाला काय सांगाल?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला टी व्हीवर कॅरी करायची असेल तर करा. एकदा काय झालं, हो ऐका गोष्ट ऐका.
हा ऐकतोय ऐकतोय दादा.
एकदा काय झालं की एकाला असं वाटलं की मी घोडा गिळलाय. आता तो सांगतो की घोडा कसा गिळशील, तुम्हाला गिळलाय काळा कसं, एक ग केस पांढरा नाही असा काळा घोडा मी गिळला. हा समजवतो, तो समजवतो, तो समजवतो, तो समजवतो. मग माझ्यासारखा एक हुशार असं म्हणाला की जर थांबा. तो म्हणाला की हे सगळे वेडे आहेत, तू खरंच घोडा गिळलेला आहे.
मग एका डॉक्टरला मी सांगितलं की ह्याला बेशुद्ध करू, एक काळा घोडा मी विकत आणतो, तो बाहेर बांधून ठेवू आणि ह्या शुद्धीवर आलं की म्हणून बाहेर खरंच की केवढा काळा घोडा गेलेला होता तो, बरोबर ना. मग त्याला बेशुद्ध केलं, बाहेर काळा घोडा बांधून ठेवला. तो काळा घोडा उठल्यानंतर बघितलं, बाबा म्हणून की घोडा गेला. तसं सध्या महाराष्ट्रात चालू आहे का, ज्याला आमच्याकडे ग्रामीण भाषेमध्ये भुई थोपटणं म्हणतात, साप पण भुई थोपटणं. चला
विधान विधान विधानसभेनंतर दादा दादा महत्वाचं आहे, विधानसभेनंतर लोकप्रतिनिधी यांनी शपथविधी घेतल्यानंतर आता लोकप्रतिनिधी हे शपथविधीनंतर लोकांनी लोकप्रतिनिधी निवडून दिला, पण शपथविधीनंतर लोकप्रतिनिधी हे टक्केवारी घेण्यामध्ये किंवा टक्केवारी वसूल करण्यामध्ये व्यस्त आहे.
कोणी कोणी
दादा स्पष्ट बोलतोय मी, फार गंभीर आहे.
ज्याचा ज्याचा पुरावा ज्याचा ज्याचा पुरावा सापडेल तो जेलमध्ये जाईल. चला.